नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळालेला आहे आणि याचा जी आरसुद्धा आलेला आहे आणि तो कधी मिळणार हे तुम्हाला सांगतो, या दिवशी तो मिळणार आहे. तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं की तुम्हाला पगारवाढ झालेली आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच आशा कार्यकर्ता यांची पगारवाढ झालेली आहे. तसाबद्दलचा जो जी आर आहे मी तुम्हाला दाखवलेला होता. त्याचनंतर जे पेपर कटिंग होती जे घोषणापत्राची ते सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि जी आरची जी पी डी एफ कॉपी असते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि तरीसुद्धा काही व्हिडिओ यूट्यूबवर असे चालत आहेत की प्रोत्साहन भत्त्याचं काय, तर हे व्हिडिओ मी बघितले, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले की प्रोत्साहन भत्ता अजून मिळालेला नाही आहे, कधी मिळणार, त्याचं काय होणार. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळालेला आहे आणि लवकरच तो तुम्हाला मिळणार आहे. तर कधी मिळणार, त्याचबरोबर यासंबंधीचा जी आर काय आहे तो जी आरसुद्धा मी तुम्हाला पी डी एफमध्ये माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये सुद्धा मी पुढे दाखवणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणींनो, निवडणुकी अगोदरच महायुती सरकारने म्हणजे शिंदे सरकारने आपलं एक घोषणापत्र जारी केलं होतं. त्या घोषणापत्रामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांची पगारवाढ करणार आहोत, तसेच त्यांना एक गिफ्टसुद्धा देणार आहोत. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला अगोदर दाखवलेला आहे, सांगितलेला आहे त्या व्हिडिओमध्ये सर्व काही. तर जो गिफ्ट आहे तो काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही बहिणी सुटल्या असतील तो व्हिडिओ बघण्यासाठी, तर हा व्हिडिओमध्ये त्यांना संपूर्ण मी माहिती देणार आहे, पगारवाढीपासून तर गिफ्टपर्यंत सर्व काही, प्रोत्साहन भत्तासुद्धा कसा मिळणार हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि सर्व काही जी आर दाखवून तुम्हाला सांगणार आहे. या अगोदर काय होतं की अंगणवाडी सेविका यांना लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म हे भरायचं काम सरकारनं दिलं होतं, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठी धांदली झाली होती. एकाच व्यक्तीनं साताऱ्याच्या तीस अर्ज केले होते आणि ते त्या तीस अर्जापैकी अठ्ठावीस अर्ज हे मंजूरसुद्धा झाले होते आणि त्याचे पैसेसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये आले होते. म्हणजेच अठ्ठावीस अर्जांचे पैसे फक्त एकाच माणसाने घेतले होते. ही खूप मोठी धांदली उघडकीस आल्यानंतर सरकारने सर्व ऑनलाईन मोबाईलवरून किंवा वेबसाईटवरून किंवा मग नेट कॅफेवरून आणि सेतू केंद्रांवरून लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरणे बंद केले आणि फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांकडेच हे अर्ज स्वीकारले जातील असे सांगण्यात आले आणि तशी प्रक्रियासुद्धा झाली. अंगणवाडी सेविकां सेविकांनी खूप सारे फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले आणि त्यासाठी त्यांना पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार असे सुद्धा सरकारने सांगितले होते. पण परंतु तो अजूनही त्यांना मिळालेला नव्हता, परंतु लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाच महिन्याचे पैसे त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे म्हणजेच की साडेसात हजार रुपये त्यांना मिळाले. दर दरवेळेस पहिल्यांदा तीन हजार रुपये पहिली किस्त पडली, त्यानंतर पंधराशे रुपये आणि आणखीन तीन हजार दिवाळी बोनसच्या रूपात त्यांनी टाकले होते. परंतु लाडक्या बहिणीचे फॉर्म भरणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र त्यांच्या प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित राहिल्या होत्या, त्यांना अजूनही त्यांचा भत्ता मिळालेला नव्हता. परंतु आता सरकारने जो निर्णय घेतलेला होता तो लागू केलेला आहे.
आणि
आता पगारवाढीबरोबरच त्यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना मिळणार आहे, तसेच जे गिफ्ट आहे ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. म्हणजे आता अंगणवाडी सेविकांना त्यांचा पुरा मोबदला सरकारनं दिलेला आहे आणि त्याचा जी आर सुद्धा काढलेला आहे. आता लवकरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कधी मिळणार हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. त्याआधी आपण तो जी आर बघून घेऊया आणि त्यामध्ये काय काय लिहिलं आहे आणखीन एक वेळ तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, म्हणजे तुमच्या संपूर्ण माहिती लक्षात येणार. चला तर तो जी आर आपण बघून घेऊया. तर हाच तो जी आर आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता वर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग लिहिलेला आहे. त्याचनंतर त्याची खा खाली तारीख दिलेली आहे की त्या तारखेला हा जो जी आर आहे तो आलेला आहे. तुम्ही बघू शकता ही ती तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरला हा जी आर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये कुठलंही खोटी बातमी नाही आहे, सर्व जी आर तुमच्या समोर मी ठेवलेला आहे. तुम्ही हा पी डी एफसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही कॉपी करा किंवा डाउनलोड करा आणि सविस्तर वाचून घ्या. त्यानंतर हे बघा तुम्ही इथं खाली शासन निर्णय दिलेला आहे त्यांनी, हे सर्व तुम्ही वाचून घ्या सविस्तर. मी फक्त खालचा जो शॉर्ट्स निर्णय आहे तो तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्यामध्ये प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांनी सांगितलेला आहे, हे तुम्हाला दाखवून देतो. तर तुम्ही बघू शकता इथं दुसऱ्या क्रमांकाचा जो शासन निर्णय आहे इथं त्यामध्ये तुम्ही सविस्तर वाचू शकता. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रक रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष आणि उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदींमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा विधी निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता हे देण्यात येत आहे. तर तुम्ही स्पष्ट बघू शकता मानधन आणि प्रोत्साहन भत्ता यासाठी जे दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये यांनी वितरित करण्याचे शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे तो पैसा आता तुमच्या हेड ऑफिसकडे आलेला आहे आणि तिथून तुम्हाला आता तुमच्या पेमेंट ऑनलाईन किंवा मग तुमची जी पेमेंट जशी होत असते त्याप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे.
तर
यामध्ये प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांनी रिलीज केलेला आहे, तुमचं जे मानधन आहे ते सुद्धा आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा एकूण दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आता त्यांनी सरकारने दिले आहे. फक्त ते आता तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि कधी, तर या डिसेंबर महिन्यामध्येच तुमच्यापर्यंत तुमचा जो पगार आहे, त्यानंतर प्रोत्साहन भत्ता आहे, हे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. आणि हे प्रोत्साहन भत्त्यावर मी जोर एवढं देत आहे कारण की मी असे व्हिडिओ बघितलेले आहेत की प्रोत्साहन भत्त्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं आहे, परंतु प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. आणि काही बहिणींना हा व्हिडिओ दिसला नसेल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल म्हणून मी हा व्हिडिओ नवीन बनवत आहे, कारण की त्यांनासुद्धा याची माहिती मिळाली पाहिजे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या ओळखीच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा, त्यांना शेअर करा, म्हणजेच त्यांनासुद्धा हा व्हिडिओ दिसेल आणि त्यांना स्पष्टपणे त्यांना समजेल की प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळालेला आहे. आणि हे ते घोषणापत्राची कटिंग आहे ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिना करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना जीवन बीमा निगमचा बीमासुद्धा त्यांना मिळणार आहे. जिंदगीभराचं गिफ्ट आहे, त्यांचा बीमा काढण्यात येणार आहे सर्वांचा. आणि हे गिफ्ट मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, परंतु ज्या बहिणी राहिल्या असतील बिचाऱ्या त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवावा म्हणून मी हे सर्व माहिती आता या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे, सांगितलेली आहे. तर प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळालेला आहे, काळजी करू नका. लवकरच डिसेंबर महिन्यातच तुमचा जो पगार आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे हे सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. तुमचं मानधन तुम्हाला मिळालेलं आहे आणि लवकरच ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो, मला तुम्हाला एक विनंती करायची की हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या संबंधित जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहे आणि आशा कार्यकर्ता आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. लिंक शेअर करा किंवा त्यांना व्हिडिओ पाठवा किंवा त्यांना चॅनलचं नाव सांगा, त्यावरून ते बघून घेतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.